Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
पैशाच्या वादातून दोन गटात तुंबळ हाणामारी, अनेक गंभीर जखमी, एकाची प्रकृती चिंताजनक. मुंबईतील नागपाडा भागात गुरुवारी रात्री पैशाच्या व्यवहारातून दोन गटांमध्ये भीषण हाणामारी झाली. या घटनेत 5-6 जण गंभीर जखमी झाले असून एकाची प्रकृती चिंताजनक आहे. या प्रकरणी पोलिसांनी 13 जणांना ताब्यात घेतले असून भारतीय न्याय संहितेच्या BNS संबंधित कलमाअंतर्गत गुन्हा दाखल करून तपास सुरू केला आहे. दक्षिण मुंबईतील नागपाडा परिसर पैशाच्या व्यवहारातून दोन गटात वाद, परिणाम 5 ते 6 जण गंभीर जखमी, एकाची स्थिती गंभीर. कारवाई नागपाडा पोलिसांकडून 13 जणांना ताब्यात घेण्यात आले आहे. या घटनेनंतर परिसरात तणावपूर्ण शांतता असून पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, नागपाडा, मुंबई.